तुम्ही कितीही महागडे शॅम्पू, कंडिशनर वापरले तरी केस गळायचे ते गळतातच ना. केस वाढीसाठी तुम्ही खूप काही ट्राय केलं, एक्सपेन्सिव्ह सीरम, सॅलॉन ट्रीटमेंट, पण केस गळती थांबली का? आता विचार करा, आपल्या आजीच्या आईच्या काळात एवढे हेअरफॉल प्रॉब्लेम का नव्हते? त्यांच्याकडे कॉस्टली प्रोडक्ट नव्हते, पण एक सिक्रेट होतं, घरगुती उपाय. आणि त्यातला सर्वात सोपा घरगुती पण पॉवरफुल उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा उपाय तुमच्या स्काल्पला जागा करतो, नवीन केस उगवायला मदत करतो आणि केस गळतीही थांबवतो दोन आठवड्याच्या आत. हाय एव्हरीवन, मी Clumsy Sonali आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या केसांचं नशीब इथेच बदलणार. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओ तुमच्या केस गळतीवर रामबाण उपाय असणार आहे. व्हिडिओ स्टार्ट करूया वेळ वाया न घालवता. तर इथे बनवणार आहे हेअर मास्क. असा हेअर मास्क जो आपली केस गळती थांबवेल आणि नवीन केस उगवायला मदत करेल, आणि तो आहे मेथी हेअर मास्क. आपल्या स्वयंपाकघरात रोज वापरला जाणारा साधा मेथीदाणा तुमच्या केसांसाठी रामबाण औषध आहे. हे छोटे छोटे मेथीदाणे केस गळती थांबवतात आणि केसांना मुळांपासून पोषण देतात आणि दोन आठवड्यात केसांची वाढ दुप्पट करतात. मी रात्री चार चमचा मेथीदाणा भिजत घातला आणि सकाळी त्यामध्ये थोडं पाणी ऍड करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्याची पातळ पेस्ट करून त्यात दही ऍड केलं आणि चांगली पुन्हा पातळ पेस्ट बनवली. हेअर मास्क तर आपण बनवला, ही आहे स्टेप वन. पण हेअर मास्क अप्लाय करण्याआधी हेअर केअर करणंही खूप महत्वाचं आहे. पहिला केस चांगल्या प्रकारे विंचारून घ्यायचे. केस विंचरायला मी इथे नीमचा लाकडी कंगवा वापरते. नीमचा कंगवा केसांना चांगल्या प्रकारे क्लीन करायला मदत करतो. तुमच्या स्काल्पमध्ये जेवढा इन्फेक्शन असेल ते रिमूव्ह करायला मदत करते. तुम्हाला माहिती आहे, प्लास्टिकचा कंगवा तुमचे केस तुटवतो, पण हा साधा लाकडी कंगवा तुमच्या केसांची वाढ दुप्पट करतो. लाकडी कंगवा स्काल्प मसाज देतो आणि त्याने ब्लड सर्क्युलेशन इन्क्रीज होते आणि केसांच्या मुळांना पोषण मिळतं. या कंगव्याच्या दातांवर स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी तयार होत नाही आणि त्यामुळे केस गळतही नाहीत आणि तुटणंही कमी होतं. मी केस चांगल्या प्रकारे विंचारून घेतलेत फ्रॉम बॉटम टू टॉप. केस विंचरल्यानंतर मी हलकं स्काल्प मसाज करते with the help of scalp massager. हा स्काल्प मसाजर मी ऑनलाईन फ्लिपकार्टवरून घेतला आहे, तुम्हाला ऑफलाईनही भेटून जाईल आणि लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, सो you can buy. Me scalp मसाजरने circular मोशनमध्ये massage करते, याने ब्लड सर्क्युलेशन इन्क्रीज होतं आणि केस गळती कमी होते. स्काल्प मसाजरने केसांना अधिक ऑक्सिजन आणि पोषण मिळतं, हेअर फॉलिकल ऍक्टिव्ह होतात आणि त्यामुळे केस उगवायला मदत होते. टेन्शन आणि तणावामुळे केस गळतात, पण मसाजरने केलेली मालिशने स्ट्रेस कमी होतो. हे टूल कोंडा कमी करण्यात पण मदत करते. स्काल्प मसाजने आपला स्काल्प चांगल्या प्रकारे पेनिट्रेट होतो. याचा डेली वापर केला तर केस मजबूत, दाट आणि चमकदार होतात. आता केस हेअर मास्क लावायला रेडी आहेत. हेअरला मी दोन सेक्शनमध्ये डिवाइड करते, जेणेकरून हेअर मास्क मुळांपासून टोकांपर्यंत चांगला लागेल. मेथीदाण्यात प्रोटीन आणि निकोटिनिक ऍसिड भरपूर असतं, जे केस गळती थांबवण्यासाठी आणि केस दाट होण्यासाठी खूप बेनिफिशियल आहे. यातले लॅसिथिन केसांना नॅचरल कंडिशनर प्रमाणे मऊ आणि चमकदार बनवते. यात असलेल्या अँटी फंगल आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजमुळे जे केसांमध्ये कोंडा असतो, इन्फेक्शन होतो, ते कमी होण्यास मदत करते. केसांच्या टाळूतील ब्लड सर्क्युलेशन सुधारून नवे केस उगवायला मदत करते. आणि यामध्ये आपण दही वापरलं.
दहीमधील व्हायटॅमिन बी फाय आणि प्रोटीन केसांच्या मुळांना ताकद देतात आणि केस गळती थांबवतात. यामध्ये असलेले लॅक्टिक ऍसिड स्काल्पमधल्या मृत पेशी साफ करते, त्यामुळे स्काल्प क्लीन राहतो. दहीमधील अँटी फंगल प्रॉपर्टीजमुळे केसातील कोंडा आणि खाज कमी होते. दही हे नॅचरल कंडिशनर सारखं काम करते, ड्राय डॅमेज हेअर ते रिपेअर करते. आता हेअर मास्क चांगल्या प्रकारे लावून झाला आहे. शॉवर कॅप असेल तर तुम्ही घालू शकता. यात काही लोक चुका करतात, जसं ओल्या केसांवर हेअर मास्क लावणे, पूर्ण रात्र ठेवणे, महिन्यातून एकदाच लावणे. तुम्हाला यात कन्सिस्टन्सी हवी हा. मास्क लावून अर्धा तास झाला, आता हेअर वॉश. हेअर वॉश करताना माइल्ड शॅम्पू वापरायचा. मास्क पूर्णपणे वॉश केल्यानंतरच शॅम्पू लावायचा. एंडमध्ये मी राईस वॉटरने रिन्स करते, त्याने हेअरची शाईन डबल होते. डन. आता तुम्हाला आफ्टर हेअर वॉश रुटीन हवा असेल, याचा डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Your support motivates me a lot, so keep supporting. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.